मित्रांनो, आज माझ्याकडे प्रफुल्ल सिंग राजपूत आणि रवींद्र क्षेत्रे साहेब आलेले आहेत. मागे पण हे झाडं घेऊन गेले माझ्याकडून, पण आता आता त्यांनी हे जांभूळचं झाड आहे, जांभूळचं झाड आहे आणि ते हे प्रफुल्ल सिंग राजपूत हे आपल्या रवींद्र क्षेत्रे साहेबांना देत आहेत, म्हणून मी त्यांचं स्वागत करतो. असे निसर्ग मित्र जर जागोजागी असले तर खरंच आपल्या या धरतीचं नंदनवन होईल आणि आपली ही धरती हिरवळीने बहरून जाईल. तर मित्रांनो, मी स्वागत करतो Anmol jivan B R Patil चॅनलवर या साहेबांचे. आणि हे साहेब, आपलं नाव काय सर?
सदानंद.
सदानंद. हे चांगले माणसं आहेत आणि यांनी झाडं लावण्याचा संकल्प केला आहे, म्हणून मी त्यांचं स्वागत करतो. तर भाऊ, त्यांना तुम्ही हे झाडं द्या बरं त्यांच्या हातात. हा, शाबास, मग खूप चांगलं. ओके. नमस्कार मित्रांनो, मी B R Patil बोलतोय. मित्रांनो, आज रवींद्र क्षेत्रे आणि प्रफुल्ल राजपूत हे यांनी हे चांगलं काम केलंय निसर्ग आणि हे सुंदर निसर्ग कसा बनेल हे अनेक लोक प्रयत्न करतात, पण ते पडद्याआड असतात. म्हणून त्यांना फ्रंटवर यायचं काम मी करतो की नाही, काहीतरी लोकांना संदेश द्यायला पाहिजे. जवळ घ्या कॅमेरा. तर मित्रांनो, मी हे चॅनल माझं चालवतो वृक्ष लागवडीसाठी, की अनेक ठिकाणी वृक्ष जायला पाहिजे. माझ्याकडे श्रद्धेने लोक येतात की बाबा हे बाबा कुठेतरी झाडं देतात आणि त्यामुळे अनेक लोक मला झाडं देतात. मी पण स्वतः उगवतो, झाडं लावतो, लोकांना देतो, फ्री देतो, मोफत देतो. और मोफत शब्द काय आहे? मोफत म्हणजे आपल्याला ही धरती माता मोफतच देते ना. हवा मोफत भेटते आपल्याला. एक एक ऑक्सिजनची किंमत किती असते एक एक सिलेंडरची. तर एक श्वास जर आपला बंद झाला तर आपण मरू शकतो.
वाढला.
म्हणून हे फळांचं काम, ऑक्सिजनचं काम आणि हे निसर्गाचं सुंदरतेचं काम हे निसर्ग करत असतो, पण त्याला आपण साथ दिली पाहिजे.
एक एक श्वास वाढतो.
अहो, जुन्या काळात अहिल्याबाई होळकर यांनी ते बघा 7-12चा उतारा हे म्हणतात ना, तर ज्यांनी ज्यांनी 7-12 झाडं लावली त्यांना 7-12चा उतारा तयार होत होता आणि त्यांच्या नावे ती जमीन होत होती.
शॉर्टकट मारा.
म्हणून मी सांगतो बाबा हो, झाडे लावा आणि खरंच या मनाने तुम्हाला जरी 7-12चा उतारा नाही भेटला त्या जागेचा, पण देवाला माहिती आहे तुम्ही झाडं लावली आहेत, निसर्गाला माहिती आहे, त्याचा आशीर्वाद घ्या. धन्यवाद. असेच राहा आणि झाडे लावत राहा. धन्यवाद.
जय महाराष्ट्र.
मित्रांनो,
बसलेले आहेत, पत्ती बसलेले आहेत.
मित्रांनो, हा आंबा साधा सुद्धा नाही, हापूस आंबा आहे, जातीवंत आंबा आहे आणि अनेक गोड फळे तो आंबा देईल आपल्याला, वृक्ष देईल. धन्यवाद.
हा, तुम्हाला जरूर. अहो, नाही खायला आलं तर बघायला तरी या प्रफुल्ल साहेब. काही कार्यक्रम असला ना काय बात करता.
चालेल. चालेल. चाललं बाबा उल्हासनगरचं झाड.
नगर, नगर जिल्ह्यात.
नगर, नगर, उल्हासनगर आणि नगर.
मला पाठवा, हे पाठवा, हे बनवून.
Okay okay.
मला पाठवा साहेब हा.
ओके, एकदम आजच पाठवेल तुम्हाला.
आज पाठवा म्हणजे 5 नंबर आहे ना?
हा, पहिला आलाय ना?
हा, पहिला आलेला आहे.
हा हा.
वाटे साहेब, तुम्हाला गावाला घेऊन जाईल जरूर.
जरूर जरूर या. ओके.